नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मस्त ना? माझ्या चॅनलवरती मी आज नाव भरलेले वांग्याची भाजी दाखवणार आहे. बघा कशी मस्त भाजी आहे ती. भरलेले वांग, साहित्य बघा: कोथिंबीर, गरम मसाला, आमचूर पावडर, हे गोडा मसाला, गूळ, धना पावडर, कांदा, शेंगदाण्याचं कूट, अद्रक, लसूण, खोबरं, सुकं खोबरं घेतलं आहे आणि हे आमचा मसाला, घाटी मसाला, आणि हे मीठ आहे, हा हिंग आहे. हे वांगे आहेत, 5 वांगे घेतलेत या. हे सगळं आता एकत्र करते, तुम्हाला दाखवलं काय आहे ते. हिंग तेवढा साईडला काढला, हे तेलात टाकणार आहे हिंग. असं मिक्स करायचं सगळं एकत्र असं. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं बस. तर हे वांग्यामध्ये भरून घ्यायचं सगळं, भरून 5 वांग्यात भरून ठेवायचं असं. हे बघा 5 वांगे भरले आणि मसाला राहिला. कडे मस्त तापले, गॅस चालू केलाय. हे 2 चमचे तेल टाकणार मी. थोडा और टाकते, कमी भरलं बस. हे तापलं ना तेल चांगलं, हिंग टाकायचा. आता त्याच्यामध्ये वांगे, गॅस स्लो करायचा एकदम. हे मसाला सगळा राहिलेला ते वरून टाकायचा. हलवायचे वांगे, नाही तर लागतो ना मसाला. स्टीलची कढई आहे ना, त्याच्यामुळे लागतो. असा मसाला भाजायचा नाही, शिजवायचा आहे आपल्याला भरलेल्या वांग्या. वाव, काय वास यायला लागलाय मस्त.
आता हे थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, बस तेवढंच. आता हे ना झाकून ठेवायचं. ताटावरती पाणी टाकायचं म्हणजे खाली लागत नाही. स्लो गॅसवरती ठेवायचं, एकदम स्लो गॅस ठेवायचा असा. अर्धा तास ठेवायचं. अर्धा तास झाला या, पण भाजी बघूया कशी झाली ती. वाव, मस्तच छान आहे ना, मस्त वास येतो या, खूप सुंदर वास येतोय, मस्त झाले. हे बघा मसाला भाताबरोबर खाऊ शकतो, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, मस्त. शिजले का बघते. हां, थोडीशी कच्ची आहे. देठ बघायचा आता आपण शिजले की नाही. झाले, पूर्ण भाजी झाले, मस्त भाकरी बरोबर खायची. कशी वाटली भाजी कमेंटमध्ये सांगायचं. माझा चॅनल बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. दिसले मी बराबर? दिसले काय हो बराबर? दिसले दिसले. बाय. मस्त खा, मस्त राहा. थंडीचे दिवस आहेत. वांग भरलेलं, भाकरी, भात, चपाती मस्त. बाय.